सगळ्या स्त्रियांनी, म्हणजे इस्पेशली फॉर फिमेल्स, तू काय मेसेज देशील की त्यांनी काय करायला पाहिजे? Being a woman, being a mother, handling so many things at one go, हे सगळं तर म्हणजे कौतुकास्पदच आहे, पण कौतुक वाटतं पण इन्स्पिरेशन पण तेवढंच वाटतं. तेवढं तू आम्हाला मोटिवेट करतेस की अरे काहीतरी करायला पाहिजे जरा वेगळं, की त्याच्यामुळे आपण आपण आहोत हे सिद्ध व्हायला मदत होईल. तुझा काय मेसेज असेल?
माझा स्त्रियांसाठी काय मेसेज असेल तर सगळ्यात महत्त्वाचं ना की स्वतःला कमी समजू नका. स्त्री ही नेहमी मल्टीटास्कर असते, खूप साऱ्या गोष्टी ॲट अ टाइम तिला करायच्या असतात आणि ती करते. मग अशा वेळेस स्त्रीनी काय करायचं की कारणं द्यायची नाही, स्वतःच्या फिटनेसकडे बघा. म्हणजे महात्मा फुलेंनी कसं सांगितलंय की एक स्त्री शिकली तर अख्खं घर शिकतं, तसंच एक स्त्री जर फिटनेसकडे वळली तर अख्खं घर फिटनेसकडे वळतं. कसं तर ती लगेच तिला कळायला लागतं की काय चांगलं आहे, तिला कळायला लागतं की तेल चांगलं नाही, तूप चांगलं आहे त्याच्यापेक्षा, भोपळ्याच्या बिया चांगल्या आहेत, मग ती खायला ते इन्क्लूड करते. जवसाची चटणी करायला लागते, शेंगदाण्याची चटणी करायला लागते, तेल कमी करायला लागतं. चपाती नाही चांगली तर मग त्याच्यापेक्षा भाकरी चांगली, रागीची रोटी चांगली, बाजरी चांगली, हे ती स्वतः पहिले आजमावते आणि मग तसंच बाकीच्यांना घरातल्यांना देते. म्हणजे तुम्ही फिटनेसकडे वळा, आपोआपच तुमची फी म्हणजे जी फॅमिली आहे ती फिट राहीन, हेल्दी राहीन, आजारी कमी पडणार आणि मस्त लाईफ एन्जॉय करा.